आज अगदी वेगळ्या अशा प्रकारचे मोदक बन बनवण्यासाठी अंगारकीचा योग आलेला आहेच. तर आपण गण गणेशोत्सवासाठी सुद्धा अशा प्रकारे सुंदर असे मोदक बनवू शकतो. तर हे मोदक अगदी सुंदर झालेले आहेत, हे पहा. तर तुम्ही म्हणाल की अगदी आपण पिठीचा सुद्धा वापर न करता सुंदर असे हे मोदक बनवलेले आहेत. तर रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि हे मऊसूत असे छान मोदक तयार होतात. तर हे पहा आणि किती सॉफ्ट झालेले आहेत हे पहा आणि चवीला सुद्धा हे तेवढेच छान असे लागतात. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर येत्या गणेशोत्सवासाठी किंवा येणाऱ्या अंगारकी चतुर्थीसाठी तुम्ही अशा प्रकारे मोदक नक्की बनवून पहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पण गणपतीसाठी सुद्धा आपण मोदक हे असे छान बनवू शकतो. हो, पण आपण उकडीचे मोदक न बनवता अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. कारण आपल्याला नेहमी काय होतं की उकड घ्यायला जमत नाही किंवा मोदक बनवायचे आहेत तर त्याची पिठी तयार नसते. म्हणून आपण आज साध्या आणि सोप्या पद्धतीने मोदक बनवणार आहोत. तर आपण आज रव्याचे मोदक बनवणार आहोत. तर मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. हा तुम्ही जाड किंवा बारीक असा घेऊ शकता. तर हा याला उकड घेणार नाहीये, त्यामुळे मी काय करणार आहे, मी अर्धा कप दूध घेतलेला आहे. हे रूम टेम्परेचरचं दूध आहे आणि त्यामध्ये हा रवा भिजत घालून ठेवणार आहे, कारण होऊन देणार आहे. तर इथे तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण दुधाचा वापर केल्याने अगदी हे छान असे मऊसूत आपले मोदक तयार होतात. तर मी आता दहा ते पंधरा मिनिटं असंच भिजत ठेवते. तर तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. इथे मी एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनं करू शकता, गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. तर कढईमध्ये तूप घालून घेते. एक चमचा तूप घातलेला आहे आणि त्यावर तुमच्या आवडीचा सुकामेवा घालून घ्या. मी इथे काजू आणि बदाम घातलेले आहेत आणि हा परतून घेऊया. खूप जास्त परतायची गरज नाहीये. आणि यामध्येच मी आता खसखस घालून घेते. तर अर्धा चमचा मी खसखस घातलेली आहे आणि हे छान परतून घेऊया. तर आता यामध्ये ओला नारळ घालून घेते, हा परतून घेऊया.
तर हे पहा, मिनिटभरासाठी परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण गूळ घालून घेऊया आणि तो सुद्धा परतून घेऊया. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीने तुम्ही करू शकता. आणि हा ऑर्गॅनिक गूळ आहे तर हा कमी गोड असतो, तर याचं प्रमाण तुम्ही यापेक्षा सुद्धा अधिक वाढवू शकता. आणि छान असं परतून घेऊया. खोबरं छान परतून घेतलेलं असल्यामुळं गूळ अगदी वितळायला सुद्धा वेळ लागत नाही आणि हे सुद्धा छान अगदी पटकन परतून होतं. तर हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. अगदी थोडं घालायचं आहे. आणि सारण रेडी झाल्यावरच आपण इथे जायफळ आणि वेलचीची पूड घालत आहोत आणि हे मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण थंड करून घेऊया. तर हे पहा, किती सुंदर असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. हा आपण हे जे पंधरा मिनिटं रवा भिजत ठेवला होता तर हे पहा, दूध त्याने पूर्ण असं ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे झालेला आहे. आणि हा काय होतं ना, अशा प्रकारे भिजत ठेवलं ना की छान हे व्हायला सुद्धा अगदी पटकन होतं, व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. आणि रवा भिजलेला असल्यामुळं आपले जे मोदक आहेत ते सुद्धा छान असे होतात. तर आपण अर्धी अर्धा कप दुधामध्ये रवा भिजवलेला आहे. तर आता मी इथे एक कप पाणी घेतलेला आहे. इथे तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी थोडंसं चवीनुसार मीठ घालते आणि एक चमचा तूप घालते. याने आपल्या मोदकांना छान अशी शाईन तकाकी येते. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि आपण हा जो रवा भिजवलेला आहे तर तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत तर हे बघायचं आहे. तुम्ही इथे अर्धा कप पाणी किंवा निम्म प्रमाण दूध आणि पाणी असं सुद्धा करू शकता. आणि हे छान घोटून घ्यायचं आहे, गुठळ्या होणार नाही हे पाहायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे गुठळ्या होऊन न देता आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता याला झाकण ठेवून दोन मिनटं वाफ देऊया. तर दोन मिनिटाची वाफ देऊन झालेली आहे. आणि हे पहा, आपलं सारण किती छान असं झालेलं आहे. हे पहा, अगदी मऊसूत झालेलं आहे. हे पहा, आता हे थंड करून घेऊया आणि मळून घेऊया. तर हे पहा, काढून घेतलेलं आहे आणि अगदी झटपट असं होतं. थोडंसं गरम आहे. तुम्हाला जर कडक वाटलं तर थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता. पहा, अगदी झटपट असं होतं. तर हे पहा, छान असं हे मळून झालेलं आहे. अगदी छान असं हे मळून घेतलेलं आहे. तर हे गरम असतानाच आपल्याला हे घ्यायचं, करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पीठ काढून घ्या, कारण जास्त पीठ जर आपण काढलं तर ते कडक होऊ शकतं. तर हे पहा, अगदी असा छानपैकी गोळा घ्यायचा आहे. तुम्ही इथे तूप किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता आणि हलक्या हाताने आपण जसे मोदक बनवतो त्याप्रमाणे ही पारी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला तेल तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे आणि छान अशी पातळ पारी बनवून घ्यायची आहे. तर ही पहा, अगदी सुंदर अशी ही पारी बनवून झालेली आहे. पातळ आपण जशी मोदकाला तांदळाची बनवतो त्याप्रमाणेच बनवून घ्यायची आहे. हे पहा, आणि अशा प्रकारे आपण चिमटीमध्ये पकडून ही जी कळी बनवतो तशा प्रकारे ही बनवून घ्यायची आहे. हे पहा, तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ही कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे पहा, तर ही पहा, अशा प्रकारे आपण ही बनवून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण हे जे सारण बनवलं आहे ते घालून घेऊया आणि हे आतमध्ये करून असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आतमध्ये. अशाच प्रकारे बाकी सुद्धा करून घेऊया. सुंदर असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. पहा, किती छान असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे स्टीम करून घेऊया. तर यावर केशर घालून घेऊया.
तर हे पहा, आपण हे मोदक घालून घेऊया. तर हे आपण आता पंधरा ते वीस मिनटं स्टीम करून घेऊया. तर हे पहा, अगदी सुंदर असे हे तयार झालेले आहेत. आता काढून घेऊया.